येवला तालुक्यातील कात्रा आणि बुधल्या डोंगराला भीषण आग, शेकडो एकरवरील वनसंपदा आगीत जळून खाक. नाशिकच्या येवला तालुक्यातील कातरणी इथल्या कात्रा आणि बुधल्या या डोंगराला भीषण आग लागली आहे. आगीचा वणवा मोठ्या प्रमाणावर असल्याने शेकडो एकरवरील वनसंपदा आगीत जळून खाक झाली आहे. यात अनेक जंगली प्राणी, पशु आगीत सापडल्याची भीती व्यक्त केली जात आहे. वन्य पशुप्रेमी व स्थानिक नागरिकांचे आग आटोक्यात आणण्यासाठी मोठ्या शर्तीचे प्रयत्न चालू आहे. मनमाड अग्निशमन दलाचा फोन लागत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. आग आटोक्यात आणण्यासाठी वन विभागाचे कर्मचारी अंकुश गुंजाळ, भाऊसाहेब झालटे, कातरवाडी येथील वन्य पशुप्राणी मित्र भागवत झालटे, कातरणीचे सागर गांगुर्डे, विष्णू कोल्हे, दत्तू कदम, संजय कदम या मित्रांनी आग आटोक्यात आणण्यासाठी मोठे शर्तीचे प्रयत्न केले. Awaaz N News Marathi, Yeola.